पायऱ्या बघा हलतान पूर्णपणे. <laughs> बाबा बाबा हे बघ नीट यावं येता वेळे पूर्ण हलतान पायऱ्या मध्ये. अरे बापरे, वाट एकदम छोटी आहे. हॅलो, हा बघा तुम्हाला काय उजेड दिसतं, म्हणजे इकडून त्या साईडला निघायला जागा आहे. तर बघूया आपल्याला जाता येते का त्या बाजूला. मंडळी, फायनली आम्ही पोहोचलो सुधागडच्या या विशाल किल्ल्यावरती. हा किल्ला खूपच मोठा आहे. या किल्ल्याला नमस्कार मंडळी, मी MRUNAL तुमचा स्वागत करते आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलो आहोत सुधागड किल्ल्याला एक्सप्लोअर करण्यासाठी. तर आज आपण हा किल्ला पूर्णपणे एक्सप्लोअर करणार आहोत आणि या किल्ल्यावरती काय काय वस्तू आहेत आणि काय काय अवशेष आहेत ते सगळं बघणार आहोत. तर चला जाऊया आणि किल्ला एक्सप्लोअर करूया.
सुधागड किल्ला, ज्याला भोरपगड असे म्हणतात, हा महाराष्ट्रातील एक डोंगरी किल्ला आहे. शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत मराठा साम्राज्याची राजधानी होण्यासाठी एकाकाली हा किल्ला एक पर्याय मानला जात होता. पण महाराजांनी काही कारणास्तव निर्णय बदलला आणि रायगडला राजधानी म्हणून निवडले.
जसं तुम्ही या दर्या गावात येता तसं तुम्हाला ही बघा मराठी शाळा इथे. या मराठी शाळेच्या समोरच्या बाजूला एक अशी पायवाट आहे गावामध्ये जाण्यासाठी. आपल्याला एक असा एक निशाण आहे, हा बोर्ड बघा निशाण आहे. त्या बोर्डच्या बाजूने आपल्याला असं आतमध्ये जायचं आहे. या बोर्डच्या आतमधून जसं आपण आतमध्ये जाऊ ना गावाच्या आतमध्ये, तर त्याच बाजूने आपल्याला गडावरती जाण्याचा रस्ता आहे. तर आता आपण वाडीमध्येच आलेलो आहोत, तर चला जाऊया आता आतमध्ये. मंडळी, आता आम्ही ट्रॅक सुरू केलेला आहे. आताच गावाच्या आतमधून आपण आलो आणि किल्ल्याला चढायला आता सुरुवात आपण केलेली आहे. तुम्ही गावाच्या आतमधून जरी येत असणार ना तर गावाच्या आतमधून मस्तपैकी व्यवस्थित कॉन्क्रीट रोड आता नवीनच केलेला आहे. आणि थोडा आपण गाव सोडला त्याच्यानंतर आपल्याला जो रस्ता भेटणार आहे ना तो पूर्णपणे कच्चा रस्ता भेटणार आहे. तर चपल्या बिपल्यावरती येत येऊ नका, कारण की छोटे छोटे दगडसुद्धा येते आणि दगड असल्या कारणाने तुमचा पाय घसरू शकतो. ठीक आहे,
हा किल्ला अशा काही किल्ल्यांपैकी एक किल्ला आहे ज्याच्यावर विशाल पठार आहे.
आता आपण गावात रस्ता सोडून थोडा वरती आलेलो आहोत. तर इथे जो पठार आहे ना त्याच्या त्याच्या बाजूला पूर्णपणे चा चारही बाजूला डोंगर डोंगर आणि डोंगरच आहेत. सह्याद्री ही बघा, पूर्ण परिसर हा पूर्णपणे जंगलाने भरलेला आहे. आजूबाजूला सगळीकडे झाडीच झाडे आहेत आणि मस्तपैकी पाच पाच मिनिटावरती सावलीसुद्धा आहे. पण हा एक पॅच आहे, त्याच्यानंतर आपल्याला सावली भेटणार नाही.
म्हणून तुम्हाला मी सांगताय की येत असेल ना उन्हाळ्याच्या टायमाला खास करून, तर असेच कुठेतरी झाडाखाली मस्तपैकी एक छोटासा ब्रेक घ्या आणि ब्रेक घेतल्यानंतर पाणी बिणी पिऊन मग आराम के साथ वरती चढा. अजिबात घाई करू नको किल्ल्यावरती चढण्यासाठी, कारण की अतिघाई संकटात नाही.
आपण भर उन्हात किल्ला सर करायला सुरुवात केली. आपल्यासमोर एक चॅलेंज होता, तो म्हणजे पाण्याची कमी आणि भर उन्हाचा चटका. तरी पण हार न मानता आपण किल्ल्यावर चढाई करत गेलो.
आता आपण एक जंगलाचा पॅच पूर्ण केलेला आहे आणि जसा जंगलाचा पॅच आपण पूर्ण करू तसा आपल्याला एक लाईट हाऊस दिसेल. तो तुम्ही लाईट हाऊस एक मार्का म्हणून यूज करू शकता हो. का तर रस्ता नको विसरण्यासाठी, कारण की या गडावरती बऱ्याचशा असा वाटा आहेत त्या तुम्हाला इकडे तिकडे नेऊन तुमचा रस्ता चुकू शकतात. म्हणून हा इथंशी मस्तपैकी असा एक टावर टाईप काहीतरी बनवलेला आहे, वॉच टॉवर याला आपण बोलू शकता. तर त्या वॉच टॉवरला तुम्ही आपली एक निशाणी, एक मार्का बनवून त्याला फॉलो करून खाली किंवा वरती चढू शकता. मंडळी, आता आपण या किल्ल्याच्या पहिल्या स्टेपवरती पोचलो आहोत. त्याच म्हणजे इथल्या पहिल्या ज्या लोखंडी पायऱ्या आहेत ना तिथे. आता चला आपण इथून आता वरती जाऊया आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या ज्या पायऱ्या आहेत ना तिथे पोचून कुठेतरी रेस्ट करूया. चला, आपण आता या लोखंडी पायऱ्या चढून वरती आलो आहोत. त्याच्यानंतर आपल्याला इथे कातल कोरीव पायऱ्या आहेत तिकडे, त्याच्यावर वरती जायचं आहे. हे बघा, आणि माझ्या मागच्या साईडला जंगल आहे पूर्णपणे. त्या जंगलाच्या मध्ये सुधागड फोर्ट आहे आणि त्या फोर्टच्या या पायऱ्या. चला आता वरती जाऊया.
हा किल्ला इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात बांधण्यात आला होता. चौदाशे छत्तीस मध्ये बहामनी सुलतानांनी हा किल्ला ताब्यात घेतला. त्याच्यानंतर मग सोळाशे सत्तावन्न मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून त्याचे नाव सुधागड असे ठेवले.
मंडळी, त्या कातल पायऱ्या आपण जसं चढून वरती येतो ना तसं आपल्याला दुसऱ्या ज्या स्टीलच्या पायऱ्या आहेत, लोखंडी पायऱ्या आहेत, त्या आपल्याला आता दिसतात. आता आपण त्याच्यावरती चढणार आहोत, पण चढण्याच्या आधी आम्ही थोडासा इथं ब्रेक घेतलेला आहे. ऊन एक एवढा ऊन लागते ना का जामच ऊन लागते, त्याच्यामुळे थकायला सुद्धा होतंय, थकायला सुद्धा होतंय. त्याच्यामुळे आता आम्ही थोडासा इथं ब्रेक घेतला, या झाडाखाली बसलो मस्तपैकी. हे बघा, दोघं जणच आहे, पूर्ण किल्ल्यावरती दोघं जणच आलेलो आहोत. छोटासा विश्रांती करतो, त्याच्यानंतर मग आम्ही आता वरती चढतो. चला आता जाऊ, चला आपण आता वरती या पायऱ्यांवरती.
पायऱ्या बघा हलतान पूर्णपणे. <laughs> बाबा बाबा हे बघ, नीट यावं येता वेळी पूर्ण हलतान पायऱ्या. ज्याला हाईटचा फोबिया आहे ना त्याने येऊच नको किल्ल्यावरती, कारण की इथं वरती आलं पूर्ण पायऱ्या हलतात. हे बघ पूर्ण हलतान पायऱ्या. <laughs> बाबा बाबा आलो बाबा एकदाचा वरती, या पायऱ्यांवर आलो, हलतान पूर्णपणे. आलो बाबा. मंडळी, लोखंडी पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला असा एक छोटासा कातळ दगडाचा पॅच आलेला आहे. तर आता कातळ दगडावर चढता वेळी काळजी घेण्याची गोष्ट म्हणजे एक, जो तुमचा बॉडी वेट आहे ना तो पूर्णपणे त्या दगडाच्या इकडे टाका, पाठीमागे येऊ नका, कारण की थोडासा डिसबॅलन्स झाल्यावरती तुमचा पाय बी सरकू शकतो आणि तुम्ही खाली पडायची शक्यता असू शकते. त्याच्यामुळे चढता वेळे एकदम मी जर चढतो तसा चढा, थोडासा वाका समोर आणि समोरच्या बाजूला वाकून त्याच्यानंतर मग रस्ता काढत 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 तुम्ही वरती आराम के साथ चढू शकता. मंडळी, मस्तपैकी आता त्या पायऱ्या चढून आम्ही वरती आलेलो आहोत आणि वरती आल्यावरती आम्हाला हा मस्तपैकी असा स्पॉट भेटलेला आहे झाडाखाली, एक नंबर. तिथं आता मस्त जेवतो, थोडा आराम करतो आणि मग आपल्या ट्रॅकला पुन्हा एकदा सुरुवात करतो. तर चला जेवून घेऊया पहिले, जो आपण डबा आणला तो खाऊन घेऊया. मंडळी, आता मस्तपैकी आम्ही जेवून विश्राम करून सगळा एकदम ओकेमध्ये झालेलो आहोत, एकदम फिट अँड फाईन झालेलो आहोत. आमचा पोट बीट एकदम भरलेला आहे. चला ट्रॅकला आपल्या आता आपण सुरुवात करूया, लवकरात लवकर वरती पोचूया आणि गडावरती काय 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 गोष्टी आहेत त्या सगळ्या एक्सप्लोर करूया. चला आता ट्रॅकला सुरुवात करूया.
किल्ल्याच्या वाटा नको विसरण्यासाठी जागोजागी आपल्याला असे ॲरो मार्क केलेले दिसतात. आपण पण त्याच ॲरो मार्कला फॉलो करत करत पुढे गेलो. ॲरो मार्कला फॉलो केल्यानंतर आपल्याला किल्ल्याचा भला मोठा बुरुज दिसून आला. बुरुजाच्याच बाजूला आपल्याला पायऱ्या दिसल्या. आपण त्या पायऱ्या चढून एका साईडला मस्तपैकी विश्राम केला.
मंडळी, आता मी जिथे बसलेलो आहे ना तो आहे या गडाचा बुरुज. ते त्या हा जो बुरुज आहे ना तो पूर्णपणे कातल आणि कोरलेला बुरुज आहे आणि त्याच्यावरती नंतर मग जे आपली दगडं आहेत ना त्याची भिंत बनवलेली आहे. तर आता सध्या मी तर पायऱ्यांवर बसलेलो आहे. ह्या बघा, ह्या पायऱ्या आहेत गडावरती येण्यासाठी, अशा मस्त पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि त्यासुद्धा मेंटेन करून ठेवल्या आहेत. आणि त्याच पायऱ्यांच्याच बाजूला आपल्याला हा माझ्या पाठीमागच्या साईडला बुरुज आहे, याच्यावरती आपल्याला निशाण दिसू शकता. नाही बघा, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, निशाण दिसतं का तुम्हाला? हे हे असं वाटतंय की चिनी हातोडीने कोरलेले निशाण आहेत पूर्णपणे. तर हा जो बुरुज आहे ना तो अशाच प्रकाराने कोरलेला आहे आणि याच्या पाय याच्या बाजूच्या ज्या पायऱ्यासुद्धा आहेत ना त्या पण कोरलेल्या होत्या, पण कालांतराने त्या पायऱ्या खराब झाल्या असण्याकारणाने त्यांना परत एकदा नवीन पद्धतीने त्यांची बांधणी करून त्यांना व्यवस्थित करण्यात आलेलं आहे. आणि त्याच पायऱ्यांवर आता मी बसलेलो आहे. चिलखाती बुरुजच्या बाजूला आपल्याला एक अशी वाट दिसून येते. याच्या आतमध्ये काय आहे काय नाही आपण माहिती नाही आपल्याला. तर चला आता जाऊ, याच्यामध्ये काय काय आहे काय नाही ते बघूया. चला. आहे का पण असं गेल्यावरती इथं आता खाली आलोय मी आणि याच्या इथे दिसते का तुम्हाला काय उजेड दिसतं, म्हणजे इकडून त्या साईडला निघायला जागा आहे. तर बघूया आपल्याला जाता येते का त्या बाजूला. पूर्णपणे हे बघा कसा कोरलेला आहे, छोटा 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 दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, छोटा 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 पूर्णपणे काळोख आहे आपल्याला. आता पायऱ्या अशा आहेत छोट्या छोट्या, जशा पायऱ्या खाली होतात ना तसं आता आपल्याला खाली वाकून जायला लागेल. आणि इथं असं खाली वाकून आलो ना तर मग इथं खाली असं घुसायला लागेल. जाऊया चला, छोट्याशा खिडकीतून निघू आता बाहेर. आव निघलेलो आपण आता छोट्याशा खिडकीतून बाहेर. आणि ही ती खिडकी आहे, ही बघा, या खिडकीतून आपण बाहेर निघलो आहेत. आणि हा आहे तो चिलखती ब्रुज. चला या साईडला काय आहे बघूया. या साईडला आहे वरती चढण्यासाठी काय पायऱ्या केलेल्या आहेत, पण या पायऱ्यावरती काही दिसत तर नाही आपल्याला. आता जिथं मी उभा आहे ना त्याच्या या साईडला म्हणजे खाली इथं आपल्याला पा जिथून आपण वरती चढलो ना किल्ल्याच्या इथे यायला त्या पायऱ्या आहेत. त्याच्या या साईडला हा बुरुज आहे संरक्षण करण्यासाठी. इथं हवा एकदम फास्ट आहे, त्याच्यामुळे मी थांबत नाही, मी खाली उतरतो, झोप जाऊ शकते म्हणून रिक्स नको, <laughs> जाम लांबून आलो आपण, म्हणून चला परत जाऊया.
मंडळी, आता आपण एक तो दुसरा बुरुज आहे ना तिकडे आलो आहोत, तो बुरुज बघण्यासाठी. चला जाऊ तिकडेच.
दरवाजा आहे.
छोटासा दरवाजा आहे हा बघा, हा बुरुज आहे तो. खाली माझ्या माग कुठून आहे? चला आता खाली उतरू. मंडळी, हा जो बुरुज आहे ना तो गडाच्या आपण जर स्टार्ट करतो ना, ज्या पायऱ्या चढतो ना आपल्या स्टीलच्या, तिथून हा बुरुज दिसतोय. आणि तुम्हाला दाखवतो मी कुठून आलो तुम्हाला. पूर्णपणे हा या बुरुजावरनं आपल्याला पश्चिम साईडचा, पूर्व साईडचा ना रा? पूर्व साईडचा पूर्णपणे परिसर दिसतोय तुम्हाला. आता मी व्हिडिओमध्ये कॅप्चर करून दाखवतोय. आणि जिथून आपण आलो ना तो मार्ग पण सुद्धा आपल्याला इथून या बुरुजावरनं तो मार्ग आता आपण जिथून आलो ना आता आपण जिथून आलो ना तो मार्ग सुद्धा आपल्याला या बुरुजावरनं सुद्धा दिसतोय. हा बघा. चला आता जाऊया, चला पुढच्या गोष्टी एक्सप्लोर करण्यासाठी घरावरच्या. चला मंडळी, आता आपण हा बुरुज आहे ना त्याच्यावर वरतून आलेलो आहोत. आता याच्या इथून एक इथं दरवाजा आहे आपल्या साईडला इथं दिसतंय, तर तिथं जाऊ. चला आता आपण, आपला मित्र जयेश घरात गेलेला आहे, आता चला आपण सुद्धा जाऊ त्याच्यामध्ये. अरे बापरे, वाट एकदम छोटी आहे. हॅलो, हा बघा हा दरवाजा छोटासा. आपण बाहेर आल्यावरती आपण येतो त्या बुरुजाच्या खालच्या साईडला. थोडासाच आहे, जेवढा आहे तेवढा बघूया. तिकडे काय आहे?
काहीच नाही.
तिकडं काय नाही बघ, हा इथून एवढाच आहे फक्त. आणि हा बुरुज आपल्या वरती. चला जाऊ, चला अजून आपल्याला बरंच एक गोष्टी एक्सप्लोर करण्याची करायच्या आहेत. चला जाऊ लवकर पटापट पटापट.
आम्ही ज्याला सोपा आणि सरळ ट्रॅक समजत होतो तोच ट्रॅक करायला आमची हालत खराब झाली. जसं जसं आम्ही किल्ला चढत होतो तसं तसं आमच्या पिण्याच्या पाण्याचा साठा संपत होता.
म्हणाले कमसे कम तीन ते चार तास झालं असते ना आम्ही किल्लाच चढतोय. अजूनपर्यंत किल्ल्याचा फक्त आम्ही बुरुज पार केला आहे आणि किल्ल्याचा जो मेन दरवाजा आहे तिकडे आता आम्ही चाललो. पण एवढी थकाला होते आणि एवढी गरमी करते ना, आणि गरमीच्या पाय जेवढा पण आम्ही पाणी सोबत आणलेलं ना तो पूर्णपणे संपला आहे. बघा एकच बॉटल झाली. अजूनपर्यंत किल्ला आम्ही थोडाच चढलो, अजूनपर्यंत किल्ला आम्हाला जाम चढायचा आहे, अजून जाम गोष्टी बघायच्या सुद्धा आहेत. तर <clears throat> तुम्हाला पण मी रिक्वेस्ट करतो, जेव्हा पण तुम्ही येणार ना तेव्हा पाण्याच्या बाटल्या जास्तीत जास्त सोबत घेऊन या आणि एक न एकटं नको येऊ, येता वेळेला कोणाला तरी सोबत घेऊन या. म्हणजे तीन चारचा ग्रुप असेल तुमच्यासोबत, पाण्याच्या बाटल्यासुद्धा जास्त होतील आणि काही ना काही खायला सोबत ठेवा आणि आधीमध्ये स्टॉप घ्या आणि आधीमध्ये खात खातच वरती या, कारण किल्ला खूपच मोठा आहे. आपल्या अपेक्षांच्यापेक्षा किल्ला खूपच मोठा आहे, म्हणून काळजी घ्या, काळजीपूर्वक ट्रेक करा.
हा किल्ला अशा काही किल्ल्यांपैकी एक किल्ला आहे ज्याच्यावर विशाल पठार आहे. किल्ल्याच्या वर भगवान शिव आणि भोराई देवींचं दोन सुंदर मंदिर आहेत. ते बघून झाल्यानंतर किल्ल्यावर तुम्हाला दोन तलाव, एक गुप्त सुटकेचा मार्ग, एक वाडा, महादरवाजा आणि असे बरेच काही दिसेल. सुधागड किल्ला जरी तुलनेने सोपा असेल ट्रॅक करण्यासाठी, तरी पण उन्हाळ्याच्या टायमामध्ये जर तुम्ही किल्ला ट्रॅक करण्यासाठी किंवा सर करण्यासाठी येत असणार तर किल्ल्यावरती चढता वेळेत तुम्ही पाण्याच्या बॉटल आणि काय खायला जरूर कॅरी करा.
मंडळी फायनली आम्ही पोहोचलो सुधागडच्या या विशाल किल्ल्यावरती. हा किल्ला खूपच मोठा आहे. या किल्ल्याला दुसरा रायगड असं नाव दिलेलं आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या किल्ल्याला राजधानी करणार होते, पण काही कारणास्तव मुलं या किल्ल्याला राजधानी न करता रायगड किल्ल्याला केलेली आहे. तर हा किल्ला भला मोठा म्हणजे जामच मोठा आहे. चढाई करण्यासाठी आम्हाला इथे पोहोचण्यासाठी साडेचार पाच तास लागलेले आहेत. आणि आता आम्ही हा किल्ला पूर्ण एक्सप्लोर करण्याची कोशिश करू, कारण की आम्हाला इथून लवकर निघायचं सुद्धा आहे, कारण की आम्हाला लांब जायचं आहे म्हणून. पण जेवढा किल्ला एक्सप्लोर करता येईल ना तेवढा आम्ही करण्याचे प्रयत्न जरूर आणि हंड्रेड अँड वन पर्सेंट करणार. आता आम्हाला नवीन ऊर्जा आलेली आहे, कारण की इथंशी एकदम मोठा पाण्याचा तलाव आपल्याला दिसतंय. आपण तिथं जाऊ, थोडासा तोंडबिंड धुवूया. तर चला आता जाऊ, चला लवकरात लवकर तिकडे. मंडळी आता आम्ही मंदिरामधून बाहेर आलेलो आहोत आणि मंदिराच्या समोरच्या साईडला आता आम्ही इकडे इकडे चाललेलो आहोत. तर इकडे बघूया आता काय आपल्याला बघायला भेटतंय. हे बघा, इथे राहण्याची पूर्णपणे व्यवस्था करण्यात आली असेल पहिलेच्या काळात, तर त्या त्याच्या आता फक्त अवशेष आपल्याला उरलेले आहेत. आणि अशी अवशेष आपल्याला पूर्णपणे किल्ल्याच्या पूर्णपणे वरती साईडला आहेत बघा, त्या साईडला सुद्धा आहेत, दिसतं का तुम्हाला त्या साईडला? तर तिथे जाऊ आता आपण. हे बघा इथं सुद्धा आहेत, आणि तिकडे सुद्धा आहेत. आता जिथून आपण आलो ना त्या साईडच्या भागात तिकडे सुद्धा आहेत. तर आता चला आपण पहिले तिकडे जाऊया, जयेश घरात गेला तिकडे जाऊया. त्याच्यानंतर मग या साईडून असं असं करत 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 परत मंदिराकडे आणि तल्याकडे जाऊया इकडून असा. तर चला जाऊया आता.
गड फिरता फिरता आम्हाला खूप ताण लागलेली, आम्ही थकलेलो सुद्धा. तेव्हाच आम्हाला गडावरती असलेली वस्ती दिसली. आम्ही या आशेमध्ये गेलो की तिथे आपल्याला पाणी प्यायला भेटेल, पण त्या वस्तीमध्ये एक सुद्धा माणूस नव्हता. तर आम्ही तीच वस्ती एक्सप्लोर करत होतो, तेव्हा आम्हाला दिसला इथला एक प्राचीन वाडा. मंडळी, हा आहे तो जुना वाडा, जिथं पहिले लोक राहत असत. सध्याच्या कंडिशनमध्ये हा वाडा नीट आणि चांगल्या अवस्थेत आहे. आपल्याला वाड्याच्या आतमध्ये जायचं होतं, पण दरवाजाला लॉक असल्या कारणामुळे आपल्याला आत न जाता आलं. म्हणूनच आपण वाड्याचे दर्शन आहे ते बाहेरूनच केलंय. त्याच्यानंतर मग आपण आलो पुढे. वाडा बघून जसं आपण पुढे जातो तसं आपल्याला एक चोरदिंडी तटबंदी लागते आणि तिथंच एक छोटा पाण्याचा टाका सुद्धा आहे. हा पाण्याचा टाका जरी उन्हाळ्याच्या टायमाला सुकलेला असेल तरी सुद्धा पावसाळ्याच्या टायमाला हा भरलेला असतो. पाण्याचा टाका बघून झाल्यानंतर जसं आपण खाली उतरतो तसं आपल्याला या गडाची भली मोठी तटबंदी सुद्धा दिसून येतं. त्याच तटबंदीच्या इथं आम्ही उभे राहूनशी मस्तपैकी या नजाराचा पूर्णपणे आस्वाद घेत होतो.
आता आपण जाऊया समोर या साईडला. जयेश घरात गेला त्या बाजूला एक राऊंड मारू असा असा, नंतर मग तिकडे जाऊ, तिकडून मग खाली जाऊ. चला चला जाऊ पटापट. मंडळी, आता आम्ही त्या बाजूने पूर्ण प परिसर एक्सप्लोर करून आलेलो आहोत आणि थोडा पुढे पुढे जसं चालत तिथं आम्ही तसं आपल्याला एक इथं पाण्याचा टाका दिसतो, पण तो पूर्णपणे सुकलेला आहे त्या बाजूला. तर हा छोटासा पाण्याचा टाका आहे, पण इथं पुढं आहे ना तो जामच मोठा आहे. आता आम्ही तोच बघायला चाललेलो आहोत. पण काय होतं माहिती आहे का, आपल्याला वेळेचं बंधन असल्यामुळे आपल्याला जे जे बघायला भेटते ते आपण पटापट बघतोय. कारण सहा वाजता आपल्याला किल्ला खाली उतरायचा आहे काय पण करून. आता वाजलेत हे किती वाजले जयेश? आता पाच वाजले, म्हणजे एक तास आहे आपल्याकडं किल्ला. अजून काय काय किल्ल्याच्या वरती आहे ते बघण्यासाठी. चला आता बघूया ते काय काय बघायला त्या.
मंडळी माफ करा, कारण की किल्ला आपल्याला पूर्णपणे एक्सप्लोर करता आला नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे टाईमचे लिमिटेशन होते म्हणून, आणि किल्ल्यावरती फक्त आम्ही दोघंच होतो, बाकी कोणच नव्हतं किल्ल्यावरती ज्यांना आम्ही विचारू की बाबा ही रस्ता कुठं, ती रस्ता कुठं आहे. आणि अशा प्रकारे आम्ही तिथं वरती किल्ल्यावर जेव्हा फिरत होतो तेव्हा रस्ता भटकलो. रस्ता भटकल्याच्या पाय आमचा पूर्णपणे एक तास ते रस्ता शोधण्याच्या मध्ये गेला, कारण की आम्हाला जो किल्ल्यावरचा मेन दरवाजा होता ना तो बघायचा होता, त्याच्यामुळे आपल्याला तो बघता नाही आला. त्याचं कारण असा होता की आम्ही रस्ता भटकलो, त्याच्यामुळे आम्ही टाईमचा लिमिटेशन असल्यामुळे आम्ही परतीचा रस्ता दिला आणि परत किल्ला जेवढा एक्सप्लोर करता येईल तेवढा एक्सप्लोर केला आणि मग खाली उतरलो. तर मंडळी माफ करा की मला किल्ला एक्सप्लोर करायला नाही भेटला, पण जेवढा मी एक्सप्लोर करता येईल तेवढा माझ्या परीने केलेला आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि मला माफ करा कारण की किल्ला पूर्णपणे एक्सप्लोर करणार करता नाही आला म्हणून. याच्या पुढे जेवढं पण आपण किल्ला बघायला जाऊ ना ते पूर्णपणे एक्सप्लोर करणंच आहे. पण आज मला मनापासून मी तुमची माफी मागतो, कारण की मला आज पूर्णपणे किल्ला एक्सप्लोर करायला भेटला नाही, तर माफ करा मला. तरी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching.